राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 फेब्रुवारी 2026 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तुरीचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे राहुरी वांबोरी येथे अवकालेले 27 क्विंटल जास्तीत दर 8091 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 8045 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा पुढे आहे हिंगोली बाजार समिती अवकालेले 500 क्विंटल जास्तीत दर 7995 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 7677 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा पुढे आहे करमाळा सोलापूर येथे जास्तीत दर आहे 9000 रुपये क्विंटल जाते काळी तूर. बघा सोलापूर बाजार समिती आहे जास्तीत दर 8000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा पुढे आहे जालना बाजार समिती अवकालेल्या 720 क्विंटल जास्तीत दर 8112 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा पुढे आहे अकोला बाजार समिती जास्तीचा दर आहे 8525 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती येथे जास्तीत दर 8200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जळगाव मसावत येथे जास्तीत दर 8740 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे जास्तीत दर 8200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम बाजार समिती अवकालेले 1500 क्विंटल जास्तीत दर 7980 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे परतूर जालना येथे जास्तीत दर 7730 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर बुलढाणा येथे जास्तीत दर 7800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा पुढे आहे पालम परभणी येथे जास्तीत दर 8051 रुपये क्विंटल जात आहे लाल.